नमस्कार मित्रांनो, तर माझी एक करुण रसपूर्ण किंवा बिभत्स रसपूर्ण अशी एक कविता मी तुम्हाला थोडीशी ऐकवणार आहे. पण त्या कवितेच्या अगोदरचा जो काय थोडासा इतिहास आहे, वृत्तांत आहे, तो मला सांगावासा वाटतो. की माझ्या वाचनात एक बातमी आली की अमेरिकेच्या व्हाईट हाऊसमध्ये रिचर्ड निक्सन हे त्यावेळचे जे कोण राष्ट्राध्यक्ष होते, त्यांनी मेरी आणि जॉन नावाच्या एका जोडप्यांचा कार्यक्रम घेतला होता. ते जोडपं काय करायचं की मेरी कविता करत असेल आणि जॉन त्या सादरीकरण करत असेल, काय संगीत वगैरे देत असेल आणि अशा पद्धतीने त्यांचा कार्यक्रम गाजला होता. आणि तो आपल्या निवासस्थानी, आपल्या कार्यालयात व्हावा असं निक्सनना वाटल्यामुळं तो त्या व्हाईट हाऊसमध्ये घेतला होता. आणि जॉन मेरीचा तो कार्यक्रम चालू झाल्यानंतर निक्सनसह सर्वांनी त्या कवितेच्या सादरीकरणावर असा ताल धरला आणि ते बाकड्यावर अशा पद्धतीचे ठेका धरू लागले. त्यावेळी मला असं वाटलं की अशा पद्धतीची ठेका धरायला लावणारी कविता आपणाला लिहिता येईल का? आणि मग मी असा प्रयत्न करत राहिलो. त्यावेळी मी काहीतरी एम एच्या दुसऱ्या पार वर्गात होतो आणि मी अभ्यासाला गा रानात झाडाखाली जायचो. त्यावेळी ओढ्याच्या काठानं मला जावं लागायचं आणि त्यावेळी चाळीस पन्नास वर्षापूर्वी असे गा म्हैशीचे येळकपट ओढ्याच्या काठाला टाकायची आणि त्या देहाची अशी विटंबना जी व्हायची ना, ते मी पाहिलं. आणि त्यावेळी मी सहज माझ्या डोक्यात दोन ओळी करायला लागल्या की कुणाचं मढं वड्याच्या कडं एकलंच पडं, कुणाचं मढं वड्याच्या कडं एकलंच पडं, बघतोय मी झालंय ना मी पाण्यानं भरल्यात माझंच डोळं, डोळं बडं करून गारवाडं बघतंय माझ्याकडं आणि माझंच मढं. मग असं मला वाटलं की अरे काय हे, म्हणजे ते एक प्राण्याचं लेकरू आहे म्हणून त्याची ही अवहेलना होते, पण जर अशी मानवाच्या लेकराची होईल का? नाही आहे. मग अशा एक विचाराचं काव्य एक दोन ओळी मी तिथे लिहिल्या कागदावर आणि मग नंतर त्याच्यावर कविता बऱ्याच दिवसांनी केली. तर ती कविता थोडीशी मी आता सादर करणार आहे आणि त्याच्या कवितेच्या अगोदरचं ही वृत्तांत सांगितलेला आहे, तो बी आपण ऐकावा. तोपर्यंत धन्यवाद.
नमस्कार, मी सुरेश शिंगटे आपणाला एक कविता म्हणून दाखवणार आहे. कविता करुणरसपूर्ण आहे, वाटलं तर बिभत्स रस म्हणा. पण कसं असतं की जंगलात एखादा शिकारी एखाद्या काळविटाच्या पाठीमागे लागलेला असतो आणि ते काळवीट जीवाच्या आकांतानं पळत राहतं. पळता पळता कुठंतरी जाळीतल्या जाळीत शिंग त्याचे अडकतात आणि तो गुंता सोडवण्याच्या नादात ते आणखीन वाढवून बसतं. तोपर्यंत शिकारी त्याच्या जवळ येतो आणि बाण सोडणार एवढ्यात ते काळवीट शांतपणे त्याच्याकडे बघत राहतं की तू ते स्वगत म्हणत असावं, मार तू आता मार, मी हरलोय, त्यावेळी त्याच्या डोळ्यातले भाव जे त्या शिकाऱ्याला दिसतात ना, ते भाव म्हणजेच गझल असते, ते भाव म्हणजेच कविता असते, ते भाव म्हणजेच काव्य असतं. आणि असंच एक कविता मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. कवितेच्या विषयी थोडं चार शब्दात सांगतो की मी एकदा रानात चाललो होतो, अभ्यासाला रानातच जायचो आणि ओढ्याच्या काठावर एक म्हशीचं मेलेलं रेडकू कोणीतरी आणून टाकलं होतं आणि त्या रेडकाच्या त्या रेडकाच्या शवाची, त्या प्रेताची किंवा त्या त्याच्या मढ्याची जी काय लचकेतोड चालली होती ना, ती बघितली आणि मला माझ्या मनात सहज विचार आला की जर हे माणसाचं बाळ असतं, हे माणसाचं लेकरू असतं, तर त्याची तराशी झाली असती का? आणि मग माझ्या तोंडात शब्द आले, एक ओळ आली आणि माझी कविता तयार झाली. त्या कवितेचं नाव आहे कुणाचं मडं. कुणाचं मडं वड्याच्या कडं एकलंच पड, कुणाचं मडं वड्याच्या कडं एकलंच पड, कावळ्याच्या चोची कुत्र्याची मच्छी, घारवाड फिरते वरच गरगर, कुत्री वाढत्यात मड फरफर, मासाचं तुकडं सगळीकडं किडच किड, कुणाचं मड वड्याच्या कडं एकलंच पड. आ कुणाच्या ओटी घाण मोठी, आ कुणाच्या ओटी घाण मोठी, माशांचा चाललाय वरच घोंग, मुंगऱ्यांची चालली खालून रांग, लचक तोड सर्वीकडं कुत्र एक चोखतय हाड, लचक तोड सर्वीकडं कुत्र एक चोखतय हाड, कुणाचं मड वड्याच्या कडं एकलंच पड. कुत्र्याची मजा, कुत्र्याची मजा कावळ्यांना सजा, आत्ताशी पडले घारवाड तुटून, आत्ताशी पडले घारवाड तुटून, रगात गेले कवाच आटून, घारवाड कड साऱ्यांचं तिड कुत्र तोड, कुणाचं मड वड्याच्या कड एकलंच पड. पांढऱ्या मिटूक लाल चिटूक, पांढऱ्या मिटूक लाल चिटूक, हाडांचा चोथा पडलाय रीता, सगळ्यांना पाहिजे सोडा आता, कुत्र रड कावळं उड, माझं काळीच ही धडधड, कुणाचं मड वड्याच्या कड एकलंच पड. बघतोय मी झालंय ना मी, बघतोय मी झालंय ना मी, पाण्यानं भरल्यात माझंच डोळं, खारवाड अजून घालतय घोळ, डोळं बड करून खारवाड बघतय माझ्याकडं, डोळं बड करून खारवाड बघतय माझ्याकडं, माझंच मड वड्याच्या कडं एकलंच पड, आणि माझंच मड वड्याच्या कडं एकलंच पड. धन्यवाद.